मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे UGC joint CSIR NET संदर्भातला. मित्रांनो, जे विद्यार्थी आतुरतेने वाट पाहत होते की Joint CSIR नेटची ॲडव्हर्टाईज कधी येणार आहे, त्याचे ॲप्लिकेशन कधी सुरू होणार आहे, कधीपासून ॲप्लिकेशन फॉर्म भरायचे आहेत, अभ्यास कधीपासून स्टार्ट करायचा आहे, तर या सर्वांचं उत्तर जे आहे UGC NTA नेटने दिलेलं आहे. 3 जून 2025 रोजी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरण्याचं नोटिफिकेशन जे आहे ते UGC CSIR नेटने जाहीर केलेलं आहे आणि त्या पद्धतीने UGC CSIR NET या परीक्षेचं आयोजन जे आहे हे आयोजन या संस्थेने केलेलं आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण अशी माहिती बघणार आहोत की परीक्षा कधी आहे, फॉर्म कधीपासून भरायचा आहे, किती तारखेपर्यंत भरायचे आहे, कोण इलिजिबल आहे, कोण अर्ज करू शकणार आहे, सिलेबस कसा असणार आहे, परीक्षेचा पॅटर्न कसा असणार आहे, परीक्षा ऑनलाईन होणार की ऑफलाईन होणार, या सर्व प्रश्नांची उत्तरं जे आहे ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा मित्रांनो, सायन्स अँड टेक्नॉलॉजी या फॅकल्टीमधल्या काही विषयांसाठी ही परीक्षा घेतली जाते, म्हणजे UGC CSIR NET. याच्यामध्ये मुख्य उद्देश असा आहे की जे विद्यार्थी PhD करताय किंवा करणार आहेत त्यांचं सिलेक्शन करणे, ज्या विद्यार्थ्यांना संशोधनामध्ये आवड आहे किंवा टीचिंगमध्ये आवड आहे, लेक्चरशिप करायची आहे, तर अशा विद्यार्थ्यांसाठी आणि ज्युनियर रिसर्च फेलोशिपसाठी हे असणार आहे. तर मित्रांनो, सायन्स अँड टेक्नॉलॉजी या फॅकल्टीमधले विषय असणं आवश्यक आहे. मित्रांनो, CSIR UGC NET jun 2025साठी जे ॲप्लिकेशन फॉर्म सुरू झालेले आहे, तर हे ॲप्लिकेशन फॉर्म भरून देण्याची सुविधा देखील आपण आपल्या माध्यमातून सुरू केलेली आहे. सिम्पली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला जो नंबर दिलेला आहे, माझ्या वाईफचाच तो नंबर आहे, त्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि महाराष्ट्रात किंवा त्याच्या बाहेर देखील तुम्ही कुठेही असाल तर व्हॉट्सअपला तुमचे जे काही डिटेल्स आहेत ते डिटेल्स पाठवायचे आहेत. तुम्हाला ऑनलाईनच थांबायचं आहे. प्रत्येक स्टेपला आपण कन्फर्मेशन घेतो आणि कन्फर्मेशन झाल्यानंतरच फॉर्म अतिशय अचूक आणि ॲक्युरेट जे आहे ते भरून दिला जातो आणि सायबर कॅफेपेक्षा सुद्धा कमी पैशामध्ये आणि अतिशय विश्वासपूर्ण. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना UGC CSIR NET joint CSIR नेटचा फॉर्म भरायचा आहे त्यांनी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर संपर्क करायचा आहे आणि तुम्हाला तुमचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. आता ज्या काही डेट्स तुम्हाला NTAने दिलेल्या आहेत, इम्पॉर्टंट डेट्स, ते आपण पहिले हायलाईट करूया आणि मग पुढे आपण वन बाय वन बघूया. तर बघा, ॲप्लिकेशन स्टार्ट झालेले आहे 3 जून 2025 ते 23 जून 2025पर्यंत. लास्ट डेट ऑफ पेमेंट आहे ही 24 जानेवारी, सॉरी 24 जून.
त्याच्यानंतर करेक्शन विंडो जी आहे ती ओपन केली जाणार आहे 25 आणि 26 जून 2025 रोजी आणि डेट ऑफ एक्झाम जी आहे 26, 27 आणि 28 जुलै 2025. तर मित्रांनो, एका महिन्यामध्येच तुम्हाला हे सगळं प्रिपरेशन करायचं आहे. म्हणजे आता जून महिना सुरू झालेला आहे, तर हा एक महिना आणि पुढच्या महिन्यात 26, 27, 28ला ही परीक्षा घेतली जाणार आहे. आता मोड ऑफ एक्झाम कसा आहे, तर CBT म्हणजे सेंट्रल बेस ऑनलाईन टेस्ट आहे, म्हणजे सेंटरवर जायचं आहे आणि मग कम्प्युटराईज जी टेस्ट आहे ती तुम्हाला द्यायची आहे. ड्युरेशन जे आहे हे 3 तासाचं आहे, म्हणजे 180 मिनिट्स त्यांनी सांगितलेलं आहे, म्हणजे 180 मिनटं. तर 3 तासाचं हे ड्युरेशन तुम्हाला दिलेलं आहे. सगळे क्वेश्चन जे आहे हे MCQ टाईपचे, ऑब्जेक्टिव्ह टाईपचे क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी विचारले जाणार आहे. त्या पद्धतीने तुम्हाला अभ्यासाची तयारी करायची आहे. माध्यम किंवा मीडियम जे आहे इंग्लिश आणि हिंदी या दोन्ही माध्यमांमधून तुम्हाला प्रश्न विचारले जातील. तुम्हाला जो प्रश्न व्यवस्थित वाटेल किंवा समजेल ज्या लँग्वेजमध्ये, तो प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे. आता कुठल्या कुठल्या विषयामधून ही परीक्षा तुम्हाला द्यायची आहे, म्हणजे सायन्स अँड टेक्नॉलॉजीमधले कुठले विषय असतील ते तुम्हाला देता येणार आहे. तर बघा, पहिलं आहे केमिकल सायन्स, सेकंड आहे लाईफ सायन्स, थर्ड आहे फिजिकल सायन्स, नेक्स्ट आहे अर्थ सायन्स आणि मॅथमॅटिकल सायन्स. या विषयांमध्ये जर तुमची मास्टर डिग्री झालेली असेल तरच तुम्हाला ही परीक्षा देता येणार आहे. ही परीक्षा प्लेन नेट नाही आहे. ओके, सायन्स अँड टेक्नॉलॉजीमधले जे विषय आहेत तर त्यांच्यासाठी ही परीक्षा असणार आहे. आता इलिजिबिलिटी काय आहे तेही आपण थोडक्यात बघण्याचा प्रयत्न करूयात की कोण या परीक्षेला इलिजिबल आहे. तर ज्या विद्यार्थ्यांची MSc झालेली आहे किंवा जी काही समतुल्य पदवी आहे सायन्समधली, तर असे विद्यार्थी जे आहेत ह्या परीक्षेसाठी इलिजिबल आहेत. मी पुन्हा रिपीट करतो ते सब्जेक्ट, जसं की life science, chemical science, physical science, earth science, mathematical science ह्या विषयामध्ये जर तुमचं MSc झालं असेल तरच तुम्ही या परीक्षा देऊ शकणार आहात, म्हणजे joint CSIR net. आता मास्टर डिग्री जी आहे तुमची झालेली, तर याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की जर तुम्ही ओपन कॅटेगरीमधून बिलॉंग करणार असाल तर तुमच्या मास्टर डिग्रीला तुम्हाला 55% मार्क्स असणं आवश्यक आहे आणि जर तुम्ही कॅटेगरीमधून बिलॉंग करत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला 50% मार्क्स असणं आवश्यक आहे. आता फीज किती आहे तेही आपण बघूया, एक्झाम फीज किंवा ॲप्लिकेशन फीज. तर बघा, जनरल कॅटेगरीसाठी 1150 ही फीज असणार आहे. EWS किंवा OBC या प्रवर्गासाठी 600 रुपये ही ॲप्लिकेशन फी असणार आहे आणि SC आणि ST या कॅटेगरीसाठी 325 ही ॲप्लिकेशन फी असणार आहे.
विद्यार्थी मित्रांनो, फीजसुद्धा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच डेबिट कार्ड थ्रू तुम्हाला पेमेंट करायचं आहे. आता एज लिमिटसुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. एज लिमिट कशासाठी आहे? फक्त ज्युनियर रिसर्च फेलोशिपसाठी. तर ज्युनियर रिसर्च फेलोशिपसाठी तुम्हाला 30 वयोमर्यादा आहे आणि जर तुम्ही कॅटेगरीमधून बिलॉंग करत असाल तर तुम्हाला 5 वर्ष एक्सटेन्शन आहे. असिस्टंट प्रोफेसरसाठी आणि PhDसाठी एज लिमिट नाही आहे, त्याच्यामुळे ही एक चांगली गोष्ट जी आहे ती विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ॲप्लिकेशन जे आहे UGC CSIR नेटचे ते तुम्हाला भरायचे आहे आणि पण जी जुलै महिन्यामध्ये ह्या परीक्षेचं आयोजन CSIR नेटचं केलेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.